पुढे पुढच्या बातमीकडे. बातमी आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गोटातून. सत्तेत सहभागी व्हावं असा मतप्रवाह शरद पवार गटात जोर धरत असल्याची माहिती समोर येते. यापैकी काही जणांचं मत अजित पवारांबरोबर जावं असं आहे, तर काहींचं मत भाजपच्या माध्यमातून एनडीए आघाडीत सहभागी व्हावं असं आहे. त्यामुळे कोणासोबत जायचं यावरून शरद पवार पक्षात मतमतांतर असल्याची माहिती मिळते. दरम्यान शरद पवार गट सत्तेत सहभागी होणार की नाही यावरून उलटसुलट राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत. तर दुसरीकडे शरद पवार आणि अजित पवार एकीकरणाची चर्चा सुरू असताना संजय राऊतांनी त्यावर भाष्य केलंय. शरद पवारांचे 5 खासदार फोडा आणि केंद्रात मंत्रिपद घ्या अशी ऑफर भाजपनं अजित पवारांना दिल्याचा दावा राऊतांनी केलाय. मात्र शरद पवार वेगळा विचार करणार नाहीत असा विश्वासही संजय राऊतांनी व्यक्त केलाय.
अजित पवार गटाला मंत्रिपद केंद्रात यासाठी नाही, कारण मंत्रिपदाचा जो केंद्रात फॉर्म्युला ठरलेला, मला वाटतं 6 खासदारांमागे एक, तर माझी अशी माहिती आहे की प्रफुल्ल पटेल किंवा अजित पवार गटाला सांगितले, तुम्ही पवार साहेबांचे 5 खासदार फोडून घेऊन या, तेव्हा तुमचा 6चा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ. यासाठी पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार वयाच्या 84 वर्षी जीवाचं रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत. फुटणाऱ्याला लाज वाटली पाहिजे, कोणी असतील, फुटणाऱ्याला शरम वाटली पाहिजे. मी जसं काल म्हणालो दिल्लीमध्ये पवार साहेबांच्या, मला विचारला प्रश्न, अजित पवारांबरोबर जाणं आणि भाजपबरोबर जाणं एकच आहे, बरोबर ना? मी शरद पवार साहेबांना ओळखतो, जवळजवळ त्यांच्याबरोबर मी रोजच असतो. संसदेमध्ये, राज्यसभेत त्यांची आणि माझं जागा बसण्याची ही बाजूलाच, आम्ही एकत्रच बसतो. की बहुतेक कोणीतरी फार ठरवून आम्हाला जागा वाटप केलेलं आहे. मला असं वाटत नाही की माननीय शरद पवार साहेब त्यांनी जो विचार पुरोगामी महाराष्ट्राचा, त्यानंतर धर्मांध शक्तीपासून दूर राहण्याचा विचार जो यशवंतराव चव्हाणांपासून आम्ही या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला, अशा विचारांपासून माननीय शरद पवार साहेब दूर जातील आणि हे जे भाजपच्या गोटात सामील झालेले हौशे नवशे गवशे आहेत, घाबरून पळून गेलेले, त्यांच्या नादाला लागून काही वेगळा विचार करतील याच्याविषयी माझ्या मनामध्ये म्हणजे अजिबात करणार नाहीत.